हॅलो फ्रेंड्स, तर मी प्रतीक्षा पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत डाळबट्टीची रेसिपी शेअर करणार आहे. आमच्याकडे डाळबट्टीचा बेत होणार आहे, म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करू. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डाळबट्टीची रेसिपी कशी वाटते किंवा तुमच्याकडे कोणत्या प्रकारे करतात तर प्लीज मला कमेंट करून सांगा. कोणी कोणी डायरेक्ट डाळबट्टीचं पीठच दळून आणतात गिरणीमधून, पण आम्ही ग गव्हाच्या पिठापासूनच करतो. तर गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. थोडंसं जाड पीठ असेल तरी पण खूप छान बट्ट्या होतात. मी याच्यामध्ये थोडासा रवा टाकलेला आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवा आणि बेसन पीठ ॲड करायचं. रवा चाळून झालं, थोडंसं बेसन पीठ टाकलं मी याच्यामध्ये. नंतर रवा आणि बेसन पीठ ॲड केल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं, म्हणजे बट्ट्या छान खुसखुशीत होतात. मी दोन तीन चमचे याच्यामध्ये दही टाकलं आणि त्याच्यामध्ये नंतर थोडासा ओवा टाकला. ओवा नेहमी चोळून टाकायचा थोडासा, म्हणजे त्याचा पूर्ण वास त्याच्यामध्ये छान उतरतो. नंतर थोडासा थोडासा खायचा सोडा टाकायचा. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि सगळ्यात शेवटला थोडंसं तेल टाकायचं आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून. पीठ जास्त पतलं नाही मळून घ्यायचं, जरा घट्टच राहू द्यायचं. पीठ भिजवून मी थो डाळ लावण्यासाठी घेतली. पीठ थोडा वेळ भिजवून तसंच ठेवायचं दहा पंधरा मिनिटासाठी आणि तोपर्यंत मग मी कुकरमध्ये डाळ वगैरे लावली. तर डाळबट्टीसोबत कोणी कोणी लाल वरण पण करतं आणि पण आमच्याकडं काळं वरण करतात काळ्या मसाल्याचं. त्यामुळे मग काळ्या मसाल्याचं वरणासाठी मसाला तयार करायला घेतला. कांदे भाजायला ठेवले आणि खोबरं वगैरे सगळं बारीक करून घेतलं. सगळा मसाला घेतला, खोबरं बारीक करून घेतलं, मिरच्या वगैरे धुवून घेतल्या आणि नंतर मग सगळा मसाला भा तव्यावर तेल टाकून भाजून घेतला व्यवस्थित.
मसाल्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, बारीक केलेलं खोबरं, परत थोडेसे तीळ आणि जे भाजलेले कांदे होते ते घेतले. आणि आमच्याकडं काही धने फूल वगैरे तसा मसाला पहिलेच करून ठेवतात, तर मग तो मसाला पण आम्ही वाटणामध्ये टाकतो. तर सगळं वाटण वाटणाचं जे सगळं काही बारीक केलेलं आहे ते सगळं व्यवस्थित नीट भाजून घ्यायचं आणि नंतर त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं, त्याची बारीक एकदम पेस्ट बनवून घ्यायची. मसाला भाजून घेतल्याच्या नंतर मी थोडा वेळ त्याला थंड होण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत मी बट्ट्या उकडण्यासाठी पा पाणी गरम करायला ठेवलं एका पातेल्यामध्ये. पाणी गरम करून ठेवलं आणि तोपर्यंत आमच्याकडं बट्ट्या अशा लाटून, पोळ्या लाटून त्याच्या बट्ट्या बनवतात. तर ही एक नवीन पद्धत आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीठ अगोदर सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्या गोल पोळ्या लाटून घ्यायच्या. थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची बट्ट्याच्या पिठाची आणि मध्ये त्याच्यामध्ये तेल लावायचं आणि असं रोल रोल करत त्याला फोल्ड करून घ्यायचं. आणि मग नंतर सगळ्या पोळ्या वगैरे तसे लाटून घेतले, सगळ्या बट्ट्याचं ते पोळ्याचं फोल्ड करून ठेवलं आणि सगळ्या बट्ट्या लाटून झाल्याच्या नंतर मग त्याला उकडायला ठेवलं पाण्यामध्ये. जे मी ग गॅसवर गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये बट्ट्या उकडायला टाकल्या. बट्ट्या उकडायला ठेवून त्यावर झाकून ठेवलं, म्हणजे त्याच्या वाफेनं व्यवस्थित बट्ट्या उकडून जातील. आणि थोडंसं दहा दहा पंधरा मिनिट ते बट्ट्या उकडेपर्यंत त्याला तसंच ठेवायचं. बट्ट्या उकडेपर्यंत मग मी जो मगाशी मसाला केला होता तो आतापर्यंत थंड झाला होता, तर मग तो सगळा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आणि त्याची बारीक एक पेस्ट करून ठेवली. मसाल्याची पेस्ट केल्याच्या नंतर मग मी वरणाला फोडणी द्यायला घेतली. वरणामध्ये आपण जे नॉर्मली जिरे मोहऱ्या वगैरे टाकतो ते टाकलं आणि नंतर मग हा मसाला टाकला. शिजलेलं वरण अगोदर व्यवस्थित हटवून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं आणि वरण नीट हटवून घेतलं. जिरे मोहऱ्या टाकल्याच्या नंतर मी तो मसाला जो मिक्सरमधून आपण पेस्ट केली होती तो सगळा टाकून दिला पातेल्यामध्ये. नंतर थोडा वेळ त्याला तसंच फ्राय होऊ द्यायचं आणि नंतर मग हळद आणि आपलं जे कांदा लसूण मसाला, लाल तिखट वगैरे टाकायचं असेल तर ते सगळं टाकून घ्यायचं आणि मग त्याला थोडं तेल सुटेपर्यंत तसंच फ्राय होऊ द्यायचं. थोडा वेळ असंच ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली आणि थोडंसं पाणी टाकून त्याला थोडंसं तेल सुटू दिलं, म्हणजे त्यानं वरणाला तर्री येते जास्त, वरतून तेल येतं थोडं.
थोडं तेल सुटायला लागलं की मग त्याच्यामध्ये जी डाळ शिजवलेली होती ती डाळ टाकून दिली आणि नंतर थोडंसं पाणी, म्हणजे जी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, जेवढं पतलं वरण पाहिजे किंवा कुणाला घट्ट आवडतं तर मग त्याच्यानुसार पाणी ॲड करायचं आणि वरतून चवीनुसार मीठ टाकायचं. थोडा वेळ त्याला एक दोन उकळ्या फुटल्या की मग नंतर मग आपलं वरण रेडी झालं. थोडं अर्धावट झाकण ठेव ठेवून द्यायचं वरणावर, जेणेकरून मग थोडंसं तरी येते त्याच्यावर. आणि तोपर्यंत माझ्या बट्ट्या पण उकडलेल्या होत्या व्यवस्थित, तर मी पाण्याच्या बाहेर काढून घेतल्या बट्ट्या आणि मग थोडा वेळ त्यांना तसंच ठेवलं. म्हणजे जर का तशाच पा थोडं पाणी असलेल्या बट्ट्या जर आपण लगेच तळायला घेतल्या तर थोडं तेलामधून थोडंसं पाणी वगैरे उडू शकतं, त्यामुळं मग थोडा वेळ तशाच ठेवल्या, त्याच्यामधलं सगळं पाणी वगैरे काढून निघून जातं तोपर्यंत. बट्ट्या थोड्या ड्राय झाल्याच्या नंतर मग त्याचे बारीक बारीक काप करून घेतले, तर छोट्या छोट्या पीसमध्ये त्याला कट करून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती सुंदर लेयर्स पडलेल्या आहे बट्ट्याच्या. नंतर बट्ट्या कट करून झाल्याच्या नंतर एका कढईमध्ये तेल ठेवलं गरम होण्यासाठी आणि तेल गरम करून त्याच्यामधून बट्ट्या फ्राय करून घेतल्या, व्यवस्थित तळून घेतल्या. आणि नंतर पहिले थोडंसं फुल गॅसवर बट्ट्या फ्राय होऊ द्यायच्या आणि थोडंसं त्याला लाल लाल कलर व्हायला लागला की मग थोडा गॅस कमी करून द्यायचा, म्हणजे मग वरतून.
बाहेर.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या बट्ट्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत, व्यवस्थित तळून झालेल्या आहे आणि त्याचा कलर थोडा थोडा ब्राऊन कलर झालेला आहे. तर मग सगळ्या बट्ट्या काढून घ्यायचं, तेल निचरून घ्यायचं सगळं. आणि आपण पिठामध्ये तेल टाकल्यामुळे जास्त बट्ट्या तेल धरत नाही, जेव्हा आपण तळतो तर तेव्हा जास्त ऑइली होत नाही, त्यामुळे आपण मग जेव्हा पीठ भिजवतो बट्ट्याचं त्याच्यामध्ये पण थोडंसं तेल टाकतो, जेणेकरून जास्त बट्ट्या ऑइली होत नाही. तर मग सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या. काही ठिकाणी गो बट्ट्याचे गोल गोल गोळे करून सुद्धा बट्ट्या बनवतात, त्याचे त्याच्यामध्ये चार पार्ट करून, पण आमच्याकडं पोळी लाटून बनवतात आणि खूप छान खूप क्रिस्पी होतात बट्ट्या आणि खायला पण खूप टेस्टी लागतात अशा पो पोळी लाटून जेव्हा बट्ट्या आपण बनवतो. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही पण ट्राय करा आणि कशा वाटतात बट्ट्या तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बनण्यासाठी बघण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.